मित्रांनो, मैदान होतंय 61 पटा देशमुख पट्टा ह्याच ठिकाणी हिंदकेसरी मैदान भरली एका महिन्यापूर्वी. तर इथंच एक मैदान होतंय, आदत मैदान होते. तर मैदान घेण्यामागचं नक्की काय प्रयोजन आहे आणि हेतू काय आहे, सगळ्या गोष्टी विचारूया. पूर्ण आयोजन कमिटी आहे. आदत मैदान घेण्याचं कारण?
आदत मैदान हे वाढदिवसानिमित्त घेतलेलं आहे, म्हणजे निमित्त वाढदिवस आहे आणि आमच्या परिसरामध्ये आदत खोंड बऱ्यापैकी आहेत आणि त्याला प्रेरणा किंवा चालना मिळण्यासाठी आदत बैलाचं मैदान घेतलेलं आहे.
मैदान घेण्याचा हेतू म्हणजे असा आहे की <clears throat> वटपळी कोंडबावी गावचे सरपंच माननीय श्री काकासाहेब घुले यांचा वाढदिवस आहे 3 तारखेला. तर त्या वाढदिवसानिमित्त हे बैलगाडी मैदान घेतलं जातं आहे. पहिल्यापासूनच ते प्रेमी आहेत बैलगाडी क्षेत्राचे किंवा आपल्या भाग सगळा शेतकरी भाग आहे. आणि <clears throat> ही जर आपण ह्या वासरांना ही ती जर किमती नाहीत दिल्या आणि त्यांचं जर आपण त्यांना असा पुढाकार नाही दिला तर असं होऊ शकतं की जरशा येतील उद्याच्याला आणि आपली जी परंपरा आहे, देशी गाय आहे, ही कमी होत जाईल. हे सगळं लक्षात घेऊन ह्या खिलार जातीच्या सर्व वासरांना हे ते प्राधान्य देऊन आदत खोंड पुढं जावी म्हणून हे आदत मैदान घेतलं गेलेलं आहे काकासाहेब घुले यांच्या वाढदिवसानिमित्त 3 तारखेला.
3 तारखेला मैदान होते. आता मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये, द्वितीय 80,000, तृतीय 60, चतुर्थ 40, पंचम 20, सहावं 15 आणि सातवं 11,000 आहे.
याच्या व्यतिरिक्त काय बक्षीस आहेत?
ह्याच्या व्यतिरिक्त क्वार्टर फायनलची गाडी, सेमीफायनलची गाडी 2 उतरणार क्वार्टर फायनलसाठी, त्याला आपण 1001 बक्षीस आणि 2 डाली देणार प्रत्येकी.
आणि गट पास वगैरे ह्याला काय बक्षीस ठेवले?
गट पासला प्रत्येकी चषक देणार आणि त्यांचा सन्मान करणार त्यांचा.
आता सगळ्यात महत्त्वाचं फाटी कशी आहे, कारण हे मैदान बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, बहुतांश बैलगाडी मालक आलेत पळाय, पण इथले जे स्थानिक बैलगाडी मालक आहेत त्यांना विचारूया. नाव सांगा तुमचं.
माझं नाव भीमराव टेळे.
हां, सांगा, बसूनच सांग. कटनाचंच रान आहे,
एकदम कटनाचं रान आहे, मातीचं कुठं प्रमाण पण नाही. आणि असं आहे की इथं किती जरी पाऊस आला तरी ह्या फाटीवरती पाणी राहत नाही.
किती लांबी किती आहे
याची? लांबी आहे 900 फूट लांबी आहे. आणि पाठीमागं किती जरी गाड्या गेल्या तर उभं राहण्यासाठी जागा आहे. समोर पण पळालं तरी काय अडचण नाही.
रुंदी कशी आहे?
रुंदी 14 ते 15 फूट रुंदी आहे. गाडी जरी ढळली इकडे तिकडे तरी काय प्रॉब्लेम येत नाही, गाडी पळायला एकदम सगळे चांगलं आहे, पुढं उभं राहायला सुद्धा एकदम चांगली जागा आहे.
पुढं थांबाय ही जागा अजून काय काय नियमावली विचारूया. आता कशा पद्धतीनं बाकी नियम असतील लॉबी टचचे किंवा निकाल?
जे काय आपल्या अखिल भारतीयचा नियम आहे तोच इथं राबवण्यात येणार आहे.
अखिल भारतीय बैलगाडी संघ.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा.
बरं, म्हणजे लॉबी टचचा,
लॉबी टचचा, मोर जो जे अवयव असेल त्याच्यावरती निकाल, खाल्ला पट्टीचा जे काय असेल ते आपण अखिल भारतीय ह्याच्यात.
निकाल दिला. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि विविध भागात पाऊस पडतोय, तर काय सांगाल इथलं वातावरण कसं आहे?
आता इथं तर काही पाऊस नाही आणि जरी किती जरी पाऊस आला तरी आपल्याला मैदानाला काय अडचण येणार नाही.
तसं ह्या भागात पावसाचंच प्रमाण कमी.
हा, पावसाचं प्रमाण लयच कमी आहे ह्या भागात. हा.
आता बाकी सुरक्षेच्या दृष्टीनं कसं असेल, कारण काय अनेक बैलगाडी मालक येतात, प्रेक्षक वर्ग मोठा येतो, तर सुरक्षेच्या दृष्टीनं काय उपाययोजना?
दोन्ही साईडला बॅरिकेड लावलेले आहेत, अजून ॲम्ब्युलन्सची सुविधा केलेली आहे आणि बैलगाडीसाठी म्हणजे इथं विहीर तलाव वगैरे काहीच नाही बैलगाडीसाठी धावण्यासाठी.
अडथळा तेच विचारणार होता, अडथळाजन्य स्थिती आहे का, बांध विहीर?
हा, अजिबात नाही, इथं कसलाच अडथळा नाही, इथं तार नाही, डाम नाही, विहीर नाही, काही नाही.
बरं, बघू शकता मित्रांनो, आत्ता तर तयारी शेवटच्या टप्प्यात आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं नक्की नावनोंदणी कधी चालू झाली?
नाव नोंदणी 27 तारखेपासून आपली चालू झालेली आहे. आता 2 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण ठेवणार आहे नोंदणी आणि संध्याकाळी 8 वाजता ST3ला लाईव्ह लॉट पाडणार आहे.
बर.
आणि मैदाना दिवशी काही नोंदणी नसणार आहे आपली.
बर. कुठल्या चॅनलवर बोलला तुम्ही?
STC.
STC जे चॅनल आहेत तर त्याच्यावर लाईव्ह लॉट पाडले जातील, पण 2 तारखेला 5 वाजेपर्यंत नाव नोंदणी.
हा, 5 वाजेपर्यंत नाव नोंदणी ठेवणार आहे. नंतर आम्हाला लॉटची तयारी करण्यासाठी मोर्ची प्रोसेस संध्याकाळी
2 तारखेला 8 बरं, आता जाता जाता सांगा की आव्हान काय करणार?
वाजता लॉट काढणार आहे आम्ही.
सगळ्या बैलगाडी मालकां प्रेमींना तुम्ही मैदानाचा लाभ घ्या. मैदान चांगलं आहे, आपले सगळे म्हणजे आदत खोंड घेऊन या आणि रेसीला या आणि आनंद घ्या.
बरं, आता नवीन काय काय प्रेक्षक वर्ग असतो, कारण महाराष्ट्रातून बैलगाड्या आता पळा येत असतात, प्रेक्षक वर्ग असतात. नक्की फाटी सांगा, कुठं आहे ही फाटी?
हे गारवड फाटी म्हणजे पहिलं जे जुनं मैदान होतं नाही, तिथं गारवड फाटी त्याच ठिकाणी मैदान आहे. मांडकी हद्दीत येतं आहे बा, असा विषय आहे. इथून मांडकी ते 2 किलोमीटर आहे फक्त.
बरं. आणि काय काय दिशादर्शक फलक वगैरे तुम्ही लावणारच मैदान दिवशी?
फलक ही लावणार जाईल, म्हणजे वाट जी ह्या मार्गे जाते त्या मार्गे जाते असं धावणार जागी.
तर मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येनं ह्या मैदानाची शोभा वाढवावी. मैदान होते 3 तारखेला, पण नाव नोंदणी असणार आहे 2 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहावा, मैदानाची शोभा वाढवा. मैदान लोकेशन तुम्हाला सांगितलं, मैदान होतं आहे 61 पट्टा, देशमुख पट्टा, माळशिरस, तालुका सोलापूर येथे. भेटूया 3 तारखेला.